झालं चालू. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर हरीश भाऊ राजुले साहेब आलेले आहेत आणि त्यांचे वडील पण आहेत सोबत. ते येवल्यावरनं आले होते मित्रांनो आणि त्यांनी ही जी गाडी बघितली, हुंडाई कंपनीची इऑन गाडी बघितली. दोन हजार सतराचं मॉडेल होतं. तुम्ही पण कदाचित व्हिडिओ बघितला असेल. साहेबांना ती गाडी आवडली बघता क्षणी आणि दोन शब्दात आमचा व्यवहार झाला आणि साहेबांनी पूर्ण रोख रोख गाडी घ्यायचा निर्णय घेतला. शेतकरी आहेत ते आणि येवल्यातून आलेले आहेत आणि सध्या सगळ्या येवल्यातून राजकारण सुरू राहिलं. <laughs> तर हार्दिक अभिनंदन राजुले साहेबांना, त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तसे आमचे तिथं बनकर पाटील आहेत मित्र, तर अं, बनकर साहेब अं, त्यांचं पण तुम्ही स्वागत करा. अं, हिरो होंडा शोरूमवाले हो. प्रकाश शेठ बनकर मित्र आहेत आमचे तिथं. तर तुम्ही येवल्यावाले सगळे डायरेक्ट येऊ शकता आमच्याकडे गाड्या घेण्यासाठी आणि बिनधास्त अशाच ओरिजिनल पद्धतीच्या गाड्या असतात. साहेबांना विचारा व्यवहार कसा राहिला, गाडी कशी राहिली आणि जर त्यांचा फीडबॅक जर तुम्हाला चांगला वाटलं तर येवल्यामध्ये उंदीरवाडी गाव आहे त्यांचं, त्यांना जर अं, त्यांचा फीडबॅक जर तुम्हाला योग्य मिळाला तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता असेच ओरिजिनल गाडी घेण्यासाठी. येवल्याच्या सगळ्या लोकांना विनंती आहे त्या साहेबांना हार्दिक अभिनंदन करावं. जेवढे पण आमचे फेसबुकला मित्र परिवार आहे, अं, जे पण बघत आहे, येवल्यावासियांना विनंती आहे का साहेबांना हार्दिक अभिनंदन करावं. देव करो त्यांना ही लक्ष्मी खूप चांगली लाभो. आमच्याकडे लोनची पण सुविधा असती. अं, साहेबांनी तर रोख घेतली, पण आमच्याकडे लोन पण आहे आणि एक्सचेंजची पण सुविधा आहे. तर जर कोणी तुमच्यापैकी इंटरेस्टेड असलं लोन बिन करण्यासाठी तर आम्ही तुम्हाला लोन पण करून देऊ शकतो. तर अं, राजू साहेब, हार्दिक अभिनंदन तुम्हाला आणि परिवाराला. काका या तुम्ही पण, तुमच्या हाताने देऊ चावी आहे गावात आहे का काही आहे. तर अं, काकाच्या हाताने आपण चावी देत आहे. पुढची करू देव करू त्यांना पण अं, पुढची लक्ष्मी चांगली लाभो आणि पुढच्या वेळेस येताना तुम्ही बीएमडब्ल्यू मध्ये यावं. <laughs> हार्दिक अं, शुभकामना व शुभेच्छा तुम्हाला. ही लक्ष्मी तुम्हाला फार चांगली आणि सुंदर राहील हीच अं, ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद मित्रांनो.